नमस्कार मित्रांनो, मी सुशांत खेडेकर माझ्या खेडेकर आर्ट या चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, गणपती सीझन तर आता लवकरच येतोय, तर त्यासाठी गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी आपण फेटा, धोतर याचं कापड खरेदी करायला चाललो आहे. आणखी इतर गोष्टी पण घ्यायच्या आहेत, पण सध्या आपलं फोकस असणार आहे धोतर, फेटा यांच्या कापड घेण्याकडे.
एक माणूस आहे मीडियम वयस्कर आहे, तरी 50 ताई मला.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 3 वाजून 54 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 3 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 3 वाजून 48 मिनिटांची टिटवाळ्याला जाणारी धीमी लोकल आहे.
खाली जाणार.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 3 वाजता 48 मिनिटांची टिटवाळा जाणारी धीमी लोकल.
टांगा टाकर टांगर टाकर पटापट या. तिकडे पण लागले. गेली रे तिच्या मायला. डायरेक्ट तिकडंच गेलो असतो आपण.
तर तेच तर बोलते.
ही ट्रेन गेली म्हणून.
पटपट बोललो कुठलं उतरा, तुम्हाला तर खबरच नाही ट्रेन गेली.
मित्रांनो, बॅड लक होता आमचा. ही ट्रेन भेटली असती, ती पण ट्रेन आम्ही डायरेक्ट तिकडच्या प्लॅटफॉर्मला गेलो असतो. पुढच्या वर्षी फोर व्हीलर घेऊन येणार तेव्हा आपण इकडं गाडी लावायला लागणार, पे पार्किंग.
इकडं फोर व्हीलर.
आज कुठं कुठं गेलो माहिती आहे?
कुठे गेलेला?
आज पूर्ण चिराग नगर पोलीस स्टेशनच्या इकडं, तिकडून राईट युटर्न घेतला, परत कांजूरमार्ग इकडं ईस्टला, तसंच फिरत फिरत बाय गाडी घेऊन.
का? का?
मध्ये हे पूर्ण कलर आहेत.
आता एवढे कसे सांगायचे?
हे आपले कटिंग चालू आहे. या कापडासाठी आपल्याला गेल्या वर्षी भरपूर फिरावं लागलं रत्नागिरी. कापू देत थांब. आपण दरवर्षी कापड इथूनच घेतो.
ती बघा, ते बघा, गणपतीच्या खाली लावायचं बोललो ना तुम्ही, असं खाली खाटेला ठोकायचं.
तेव्हाच ना.
वो फर भी है, सब रखते हैं हम.
मित्रांनो, तुम्हा कोणाला पाहिजे असेल तर इथं येऊन घेऊन जाऊ शकता तुम्ही पण.
त्यांचं शॉपचा नंबर किती गल्ली आहे माहिती आहे
189. हे दुसरी गल्ली सुरू होते इथून.
प्राइम है, धनलक्ष्मी है.
अच्छा, एक काम करो ना, मैं थोड़ा ऑर्गेन्जा दे दो, मैं मार्केट घूम कर आता हूँ, फिर देखता हूँ.
हे आपले कापड इथे कट होत आहेत, दादा कट करतायत.
मेरे को ये पसंद आया जरूर. नहीं, थोड़ा मार्केट में और क्या है क्या नहीं मालूम तो पड़ेगा ना.
हे दादा खूप हेल्प करतात आपल्याला.
अभी एंट्री किया हूँ तुम्हारे पास, ऑर्गेन्जा पहले भी लेकर गया हूँ ना.
मित्रांनो, कलर मला ना सांगा अजून कोणते कोणते कलर तुम्हाला यूज आहेत.
तुम्ही? कलर कसला जबरदस्त आहे.
आपल्याला हा कलर घेतला आहे, तो कलर एक नंबर कलर आहे. आणखी रेड कलर घेतला आहे. जरा येल्लो दाखवा ना.
पिंक आहे, रेड आहे, येल्लो आहे,
याच्यामध्ये हा पिंक कलर
व्हाईट आहे,
मैं
आहे,
ऑरेंज आहे, बेबी पिंक आहे.
आऊंगा तो ये देखो, ये और वो वाला ये आऊंगा अभी घूम के बता दूं.
व्हाईट, हा पिंक, सगळे हे नवीन पॅटर्न आलंय. आपण दरवर्षी वापरतो तो बुट्ट्यावाला वापरतो, पण ह्या वर्षी थोडं काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न आहे.
मला विचारा तुम्ही, मी सांगते.
हा येल्लो आहे, पण आपण हा घेत नाही आहोत, आपण ह्यातला घेत आहोत. तो राणी कलर दाखवा जरा. आपला हे पिंक कलर आहे, ये पिंक कलर बेस्ट.
नहीं, 75 प्लीज नहीं, चूसना ही चलेगा. फिर इनको आदमी मत दो.
गांव में है अभी, और गांव में जाके देखना भी है ना अभी 29 तारीख को मेरे को कितना है बाकी क्या है इसमें भी रहेगा.
कोने का और कौन सा कलर चाहिए था? दूसरा ये आ गया,
हे व्हाईट बघा, बाप आहे,
वन.
ये मजेंटा लेके आ, तो एक नंबर 3 मीटर जितना लगेगा बस.
सगळ्याचा बाप व्हाईट आहे.
हा तर छान वाटतोय ना भाई.
ये बात दे दूँ?
<laughs> वो आऊंगा मैं वापस आने का है.
अरे वो क्या होता है पता है, सामने से सबको सब दिखाओगे ना तो सामने वाला
मैं 3 साल हो गए आपके इधर, किसी दूसरे के पास जाता नहीं मैं.
नहीं, कोई बात नहीं, वो तो हम लोग ऐसे बोलते हैं.
एक पे अड़ा रहता है, यही चाहिए यही चाहिए.
आप खुश है कितना 25
हाँ नहीं, अच्छा काम गणपति बाप्पा ने बहुत दिया है हम लोग को.
अभी 25 से अमेरिका जाने वाला है, आगे
अच्छा,
मैं पहली बार आया था, फिर ये अंकल के पास से लेके गया, उसके बाद में मैं इधर ही जाता, दूसरे किसी के पास नहीं जाता.
जाके 100-150 होता है.
काम एक जगह वो 2 रुपये लगे लेकिन चीज अच्छा मिले तो कोई टेंशन नहीं.
हाँ, इसीलिए इधर ही पे वो हम लोग को परवड़ता है.
ये हो गया वो रानी का
शाइनिंग वाली नहीं है.
सिल्वर में है, चमक है.
हा वाईट यावर्षी डबल घ्यायला नाही बघा तुम्ही, मी सांगतो.
बोले पिंक
हा पिंक पण मस्त आहे.
ये बस
घेतलेला आहे
असेल थोडासा पण घेच.
हो गया गोपाल.
मारतात गेल्या वर्षी मारलेले ना
ये भी सब तीन तीन करू ना. एक, ये सब दो, तीन
और चार,
एक, पाँच, तीन तीन, सब तीन तीन, बस लास्ट में दो रह गए.
काय करतो पाच एवढा
बस तुम्हाला दाखवतो तेच बस बस. हे तुम्हाला जर बॉल कामाला येईल ना 300 300 रुपये. हे बघा, हे तीन 500 वाला, एक 400 वाली आणि चार 300 वाला.
ते आपण 400 लावा.
नाही, ते नाही, ते हजार हजार वाला नाही आहे. त्या खाली आणतो. रत्नागिरीला कुठे?
देवरुख संगमेश्वर. नऊवारी सहावारी सगळ्या साड्या.
खूप छान आहे आणि कलेक्शन भरपूर छान आहे. कलेक्शन छान आहे.
आपलं यूट्यूब चॅनल पण आहे.
पण देता.
मित्रांनो, अशा बॅगा घेऊन गर्दीतून फिरावं लागतं.
आता कुठे जातोय आपण?
ते कशा
बोलत होती तुम्हाला.
शेल्याला.
हा, बोलतात ना शेला, फक्त तुम्ही बघून सांगा असं बघा. हे पण बघा, हे पण ब्रॉड आहे.
ते कसे बंडल आहे ते? 300. त्यानंतर आता शेल्यासाठी हे आपण कलेक्शन केलं आहे.
ये इसमें दो है ऐसे.
ज्यूस हे बघा, ते बघा आधी काय दाखवतं.
आइटम बनाते हैं सब चलता ग्लो स्टिक.
नाही.
हा,
कापड पाहिजे.
एकच आहे.
कापड नको, जस्ट नको आहे, ते नाही वापरत मी, ते मला नाही जमत डायरेक्ट.
हाँ सचिन,
कापड आहे, कापड धोती आला.
वो आज वो राजू भाई ने डाला नहीं यार, वो चाइना वाला है ना,
नाही नाही, धोतीवाला घेतलं कापड, धोतीवाला कापड घेतले मी ते.
राजू चाइना डालता है 21st को योगा डे है ना.
मित्रांनो शॉपच्या इथून इथपर्यंत आलोय. काय अवस्था झाली बघा आमची. या तीन बॅगा, एक माझे खांद्याची बॅग, अक्षरशः कष्ट कष्ट. आता स्टेशनला जाणार आहे आम्ही.
चला चला, अवतार झालाय, चला.
पावसाने तर इथं खूप धुमाकूळ घातलाय, अक्षरशः अर्धा तास फुकट गेला आमचा.
भूक लागली, शेंगदाणा खायचे बघ.
मित्रांनो अवस्था बघा काय झाली आमची. मस्जिदवरून सामान घेतलं आम्ही भुलेश्वर मंगलदासमधून, आणि नंतर जो पाऊस सुरू झाला तो काय खरा नाही, अक्षरशः वैतागून सोडलाय. आता ट्रेनमध्ये आम्ही ठाणा ट्रेन पकडले, जाणार घरी. एवढी हालत बेकार झाली, तीन बॅग एवढ्या मोठ्या होत्या की पाणी प्यायला पण वेळ नव्हता. पाऊस आला तर एवढा अर्धा तास ते पाऊण तास आमचा फुकट गेलाय. शेंगदाणे खातोय, उपवास आहे आज. वाटते की 15 दिवसच काम असतं, पण त्यामागचे कष्ट खूप असतात मित्रांनो. खूप ओझं व्हायला लागतं ह्या ट्रेनच्या गर्दीतून, परत तिकडे ट्रॅफिकमधून एवढं निघायचं. मित्रांनो खूप कष्ट असतात, कष्ट केल्याशिवाय मिळत सुद्धा नाही काय. गणपती बाप्पा सांगतात स्वतः, आणि ते चाललंय गणपती बाप्पांसाठी, आपल्या कष्टांसाठी. पुढचे दिवस गोड यावेत.
पाणी द्या.
भेटूया घरी गेल्यानंतर, तुम्हाला मी कलेक्शन पूर्ण दाखवतो. खूप छान कलेक्शन झालं यावर्षी कापडांचं, बघूया.
All people lie, it's written on your face. All people lie, falling to disgrace.
Oh, people lie, it's written on your face. Oh, people lie, falling to disgrace. It's coming to get you. There's no escape. All you have to do is wake up now and make a better day. It's coming to get you. There's no escape. All you have to do is wake up now and make a better day. Oh, people lie, it's written on your face.